नमस्कार सर्वांना, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सुंदर असे भाषण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहेत. चला तर आपण या व्हिडिओमध्ये मराठवाडा दिनानिमित्त एक छोटेसे सुंदर असे भाषण पाहूया. मराठवाडा आमचा मान, सन्मान आणि अभिमान, म्हणून तर उत्साहाने साजरा करू मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा, क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडूनही निजाम पळाला. आज आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काही वर्षापूर्वी मराठवाडा निजामाच्या राजवटीत होता. निजाम लोकांवर खूप अन्याय करत होता. त्यामुळे मराठवाड्यातील लोक खूप दुःखी होते. त्यांनी निजामाच्या राजवटीविरुद्ध लढा दिला. या लढ्यात अनेक लोकांनी आपले प्राण दिले. अखेर मराठवाड्यातील लोकांचा विजय झाला आणि मराठवाडा भारतात विलीन झाला. हा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा होता. आज आपण स्वातंत्र्यवीराचे स्मरण करू. आपण सगळे मिळून आपल्या मराठवाड्याचा विकास करू. जय मराठवाडा, जय हिंद.